नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये दोन मंत्र्यांमध्ये कशी जुंपली आंगणवाडी सेविका मदतनीसच्या वेतनवाढ, पेन्शन तसेच ग्रॅज्युटीवरून ते आपण प्रत्यक्ष पाहू शकता. लोकमत पेपरला आलेली ही बातमी आहे, मी तुम्हाला ती वाचून दाखवणारच आहे. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीवरून एकमेकाकडे बोट. नागपूर आंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात केलेली वाढ ही तुटपुंजी असल्याच्या मुद्द्यावरून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यात खडाजंगी झाली आहे. आमदार संजय सावकारे यांनी रावेर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळावरील सोलर सिस्टीमचा प्रश्न उपस्थित केला. यावरील चर्चा सुरू असतानाच आमदार यशोमती ठाकूर यांनी अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार तर मदतनीस यांना दहा हजार मानधन देण्याची मागणी केली. यावर ग्रामविकास मंत्री महाजन यांनी आपण तीन महिन्यापूर्वीच यांच्या मानधनात पंचवीस टक्के वाढ केल्याचे सांगितले. त्यावरून ठाकूर यांनी पुन्हा वाढ करण्याचा आग्रह धरला. यामुळे गिरीश महाजन संतापले व आपण मंत्री असताना अडीच वर्षात वाढ का केली नाही असा थेट सवाल ठाकूर यांना केला. हा माझा विषय नसतानाही आपण प्रश्न उपस्थित करीत आहात, आपण स्वतः मंत्री राहिले आहात असे चिमटे घेत महाजन यांनी ठाकूर यांना लक्ष्य केले. महाजन यांच्या बोचऱ्या प्रश्नामुळे ठाकूर दुखावल्या व त्यांनीही आक्रमक भूमिका घेतली. त्या म्हणाल्या, आमची अडीच वर्षे कोविडमध्ये गेली, आपण प्रस्तावही सादर केला होता असे सांगत महिलांना सन्मान देण्याची यांची संस्कृती नाही असा हल्लाबोल त्यांनी चढवला. मंत्र्यांना एवढे चिडायची गरज काय? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मंत्र्यांना एवढे चिडायची गरज काय, महिलांचा सन्मान आहे की नाही असा सवाल केला. आम्ही काय केले हे विचारता प्रश्न, पण आम्ही बेईमानी करून पक्ष फोडला का? तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची असे खडे बोल वडेट्टीवार यांनी सुनावले. सभागृहात या मुद्द्यावर वातावरण तापलेले असताना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मध्यस्थी करीत कुणालाही वैयक्तिक टीका करता येणार नाही अशी दोन्ही बाजूच्या सदस्यांना समज दिली व हा विषय संपविला. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अंगणवाडीविषयीची माहिती जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.